नमस्कार, मी अंजली लवळे, राहणार अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. भारतीय साहित्य व सांस्कृतिक मंच जिल्हा वाशिम आयोजित वाशिम जिल्हा समूहाचा सर्वोत्कृष्ट साहित्यिक या स्पर्धेसाठी स्वरचित व्हिडिओ काव्य सादर करत आहे. स्वरचित कवितेचे नाव आहे माझी माय. असं कसं लिहिलं देवा माझ्या माईच्या कपाळी, रस्त्यावरची कामनी खोदत बसन तळी. इतकी दिली गरिबी कष्टाला रजा नाही, कुंकवा बरोबर तिने केली कामाची युती, केली कामाची युती. माझी माय मला माऊली भेटली, माझी माय मला माऊली भेटली, माऊली भेटली, माऊली भेटली. कळत नव्हती गीता तिला श्रीकृष्णाची, समजायची भाषा मुक्या चित्रपाची. पंढरीच्या विठूशी ओळख कधी नाही झाली, कष्ट करी पतीची अर्धांगिनी राहिली, अर्धांगिनी राहिली. माझी माय मला माऊली भेटली, माझी माय मला माऊली भेटली, माऊली भेटली, माऊली भेटली. चिंचेच्या झाडाला झोळी अशी बांधली, चिमणी कावळ्याने अंगाई गायली. आईबाच्या नावाखातर इमानान जगली, काळी पोत आयुष्यभर पिवळी न झाली, पिवळी न झाली. माझी माय मला माऊली भेटली, माझी माय मला माऊली भेटली, माऊली भेटली, माऊली भेटली. दुःखी फुलाचा बहर कधी संपला नाही, सुखाचा जीवनवेल दारी लावून गेली. त्या वेलीला मी घातले खत पाणी, बहरला वेल तो फुला पानांनी, फुला पानांनी, फुला पानांनी. परी पाहाया ती नाही राहिली, परी पहाया ती नाही राहिली, नाही राहिली. माझी माय मला माऊली भेटली, माझी माय मला माऊली भेटली, माऊली भेटली, माऊली भेटली. धन्यवाद.